नमस्कार माझ्या सगळ्या खोडकर प्रेक्षकांनो, आज मी शेअर करणार आहे त्या गच्चीवरच्या दुसऱ्या रात्रीचं खास गुपित. जे माझ्या मनात आहे ते मी आजवर कुणालाच सांगितलं नव्हतं. त्याने मागच्या रात्री म्हटलं होतं ना, उद्या गच्चीवर भेटू, एक वेगळ्या कारणासाठी. तर मग संध्याकाळपासूनच मन थोडंस बेचैन झाले होते, हृदयाचा ठोका वेगात. आज काय बोलणार असेल? आजही तीच मस्ती की काही जास्तच? रात्रीचे साडे अकरा वाजले. सगळं गाव झोपले, पण माझ्या मनात झोप नव्हती आणि शरीरात थोडा गोड थरार. गच्चीवर गेले. तो आधीच तिथे होता, हातात दोन कप गरम दूध. मी हसत विचारलं, आज चहा नाही का? दूध कसे काय? तो हलका हसला, आज गोड गुपित सांगायचंय म्हणून. त्या गच्चीवर त्या रात्री वाऱ्यात थोडा वेगळाच गंध होता. चंद्र मस्त चमकत होता आणि त्या पावसाच्या थेंबांनी गच्चीचं अंगण गुळगुळीत केलं होतं. मी त्याच्या अगदी जवळ गेले. दोघांच्या अंगणात पायरीवर बसणं झालं. गप्पा सुरू झाल्या. तो म्हणतो, प्रिये, माझं तुझ्यावर मनापासून प्रेम आहे. हे सांगायचं राहून गेलं. मी जरा लाजून गालावर केस खेचत म्हटलं, माहिती होतं रे, पण ऐकायचंच होतं. ते ऐकून त्याच्या डोळ्यांतली मस्ती काही थांबत नव्हती. हळूच माझ्या हाताला स्पर्श करत म्हणाला, माझं तुझ्यावर इतकं प्रेम आहे की तुझ्या स्पर्शाने अंगावर काटा येतो आणि पावसाच्या थेंबांनाही वाटतं की हे भाग्य आपल्याला मिळालं पाहिजे. त्या वाक्याने अंगावर रोमांच उभे राहिले. मी थोड लाजत म्हटलं, खरं सांगू का, मीही तुझ्यासोबत हेच क्षण वाट बघत होते. तेवढ्यात वाऱ्याची झुळूक आली. पावसाचे दोन थेंब कपाळावर पडले आणि तो म्हणाला, पाहिलंस ना, निसर्गालाही आपली गुपितं कळलीत आता. ते ऐकून दोघं हसत गच्चीच्या कडेला उभं राहिलो. थोडा वारा, थोडा पाऊस, थोडा तो गारवा आणि अंगावरून सरसरून जाणारा त्या हाताचा थोडासा स्पर्श. क्षणभर नजर भिडली आणि तो हलक्याच आवाजात म्हणाला, प्रिये, आयुष्यभर अशीच गच्चीवर बसशील का माझ्यासोबत? मी डोळ्यातल्या थोड्या पाण्या सकट हसून म्हटलं, हो, पण एका अटीवर, तुझ्या हृदयाच्या गच्चीत मला कायम ठेवलंच पाहिजे. तो पुढे सरकला आणि थोडा जास्त खोडकर होत म्हणाला, आता तुझ्यासाठी हृदयात एक खोली खास रिकामी करून ठेवलीये, येशील ना? दोघं मनापासून हसलो. त्या रात्रीचा शेवटचा क्षण होता. दोघं एकमेकांच्या जवळ येऊन तसंच उभं राहिलो. शब्दही थांबले, फक्त त्या वाऱ्याची साक्ष. ती रात्र संपली, पण त्या नात्याला आता नाव मिळालं होतं, गच्चीवरचं गुपित प्रेम. आजही त्या गच्चीवर गेलं की तो स्पर्श, ती नजर, ते गुपित सगळं जसंच्या तसं आठवतं. म्हणजे बघा ना, ती रात्र, ते गुपित, तो स्पर्श आणि तो कबुली जबाब, सगळंच जरा हटकेच होतं. आजवर आयुष्यात अशा रात्री फार कमी येतात, ज्या आयुष्यभर लक्षात राहतात. आणि ही रात्र, ती गच्ची, तो पाऊस आणि तो खोडकर मुलगा. पण ही गोष्ट इथे थोडी संपली नाहीये, कारण त्यानं दुसऱ्या दिवशी मला एका जागी बोलावलं होतं, जिथे ना गच्ची होती ना पाऊस, पण प्रेम जास्त ओतप्रोत होतं. कुठे, कधी आणि का बोलावलं होतं, हे तुम्ही ऐकणार आहात पुढच्या भागात. तर मग भेटू या पुढच्या भागात. तोवर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा तुमचंही असं एखादं गुपित प्रेम आहे का? आणि हो, या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुढच्या भागात मी तुम्हाला सांगणार आहे त्या संध्याकाळी झालेल्या त्या खास भेटीबद्दल, जिथं शब्द नव्हते पण स्पर्श बोलत होता आणि त्या नजरेत काहीतरी जास्त होतं. मंडळी, गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.